जग आणि देशातली कर्करोग रुग्णांची संख्या सातत्यानं वाढत आहे. कुटुंब तसंच देशाकरता कर्करोगाचं आर्थिक ओझं फार मोठं असतं. अनेकदा कुटुंबांना घर, दागिने विकावे लागतात. त्यामुळे कर्करोगाशी लढताना समग्र दृष्टिकोन ठेवणं आवश्यक असून रुग्णांच्या तसंच त्यांच्या कुटुंबियांच्या मानसिक, भावनिक आणि आर्थिक समस्यांचा विचार झाला पाहिजे, असं प्रतिपादन राज्यपाल रमेश बैस यांनी केलं. पहिलं माझं कर्तव्य फाउंडेशनतर्फे कर्करुग्णांच्या तसंच त्यांच्या कुटुंबांना मदत करणाऱ्या वैद्यकीय तसंच बिगर वैद्यकीय क्षेत्रातल्या सेवाभावी व्यक्तींना राज्यपालांच्या हस्ते मुंबईत I inspire पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्यपालांच्या हस्ते प्रसिद्ध कर्करोग तज्ज्ञ डॉक्टर सुरेश अडवाणी, टाटा मेमोरियल हॉस्पिटलचे माजी अधिष्ठाता डॉक्टर राजेंद्र बडवे आणि अधिष्ठाता डॉक्टर श्रीपाद बाणावली यांना जीवनगौरव सन्मान देण्यात आला. कर्करोगावर मात करणाऱ्या महिला तसंच विविध क्षेत्रातल्या 20 कर्करोग योद्ध्यांना यावेळी I inspire पुरस्कार देण्यात आले.